नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. बक्षीस समितीमध्ये निघाल्या त्रुटी आणि त्यामुळे आपले काही नुकसान होणार आहे. त्याचबरोबर पदोन्नतीचे आणि D C P एसचे सुद्धा अजून मुद्दे क्लिअर नाही, तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, कशा प्रकारे आहे माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया.
TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. बघा, महाराष्ट्र शासनाने बक्षीस समितीने सादर केलेल्या शिफारसीनुसार सुधारित वेतन संरचना एक जानेवारी दोन हजार सोळापासून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक बावीस दोन दोन हजार एकोणीसनुसार लागू झाला. त्यामध्ये ज्या प्राथमिक शिक्षकांना दिनांक एक एक दोन हजार सोळा नंतर वरिष्ठ वेतन श्रेणी लागू झाली आहे त्या शिक्षकांना सहाव्या वेतन आयोगामध्ये ग्रेड पे अठ्ठावीसशेवरून बेचाळीसशे ग्रेड पे करण्यात आला. परंतु सातव्या वेतन आयोगामध्ये यस दहा अठ्ठावीसशे ग्रेड पे मधून यस तेरा बेचाळीसशे ग्रेड पेमध्ये वेतन निश्चिती कशा प्रकारे आहे बघा. सहावा वेतन वरिष्ठ वेतन श्रेणीचे लाभ आणि सातवा वेतन वरिष्ठ वेतन श्रेणीचे लाभ या ठिकाणी दिलेले आहे. तर बघा, या ठिकाणी उदाहरणार्थ वरिष्ठ वेतन श्रेणी पूर्वीचे मूळ वेतन पंधरा हजार सहाशे ऐंशी, तर सातव्या वेतन आयोगामध्ये बघा वरिष्ठ वेतन श्रेणी पूर्वीचे मूळ वेतन चाळीस हजार चारशे म्हणजेच पंधरा हजार सहाशे ऐंशी गुणिले दोन पॉईंट सत्तावन्न गुणून यस दहामध्ये निश्चिती. त्यानंतर बघा, वरिष्ठ वेतन श्रेणीनंतरचे मूळ वेतन झालेले आहे सहाव्या वेतनामध्ये सतरा हजार ऐंशी आणि सातव्या वेतन आणि सातव्या वेतनामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणीनंतरचे मूळ वेतन एक्केचाळीस हजार शंभर म्हणजेच चाळीस हजार चारशे ही रक्कम यस तेरामध्ये एक्केचाळीस हजार शंभर अशा प्रकारे निश्चिती होते. तर सहाव्या वेतन आयोगामध्ये वरील मूळ वेतनात वाढ झालेली आहे चौदाशे रुपये म्हणजेच आठ पॉईंट ब्याण्णव टक्के इतकी आणि आणि सातव्या वेतन आयोगामध्ये वरील मूळ वेतनात वाढ आहे फक्त सातशे रुपये म्हणजेच एक पॉईंट अडुसष्ट इतकी. असे नुकसान एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर वरिष्ठ वेतन श्रेणी लागणाऱ्या सर्व प्राथमिक शिक्षकांचे होणार आहे. उदाहरण बघा, डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी लागलेल्या शिक्षकाचे मूळ वेतन बारा हजार आठशे व ग्रेड पे बेचाळीसशे, तर त्या ठिकाणी सतरा हजार ऐंशी हे त्याचे जानेवारी दोन हजार सोळाचे मूळ वेतन असून त्याला दोन पॉईंट सत्तावन्न गुणले असता त्रेचाळीस हजार आठशे शहाण्णव इतकी रक्कम येते. ही रक्कम यस तेरामध्ये बेचाळीसशे ग्रेड पेनं चौवेचाळीस हजार नऊशेमध्ये त्याचे वेतन निश्चिती होते. तर जानेवारी दोन हजार सोळा नंतर वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळालेल्या शिक्षकाचे एक एक दोन हजार सोळाच्या मूळ वेतनावर म्हणजेच बारा हजार आठशे ऐंशी प्लस अठ्ठावीसशे म्हणजेच पंधरा हजार सहाशे ऐंशीला दोन पॉईंट सत्तावन्न गुणले असता चाळीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव एवढी रक्कम येते व ती रक्कम यस दहामध्ये अठ्ठावीसशे म्हणजेच चाळीस हजार चारशे व त्याची वेतन निश्चिती होते. व जानेवारी दोन हजार सोळा नंतर वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळाल्यामुळे चाळीस हजार चारशे ही रक्कम यस तेरा म्हणजे त्रेचाळीसशे ग्रेड पेमधील स्तरामध्ये एक्केचाळीस हजार शंभर या रकमेवर वरिष्ठ वेतन श्रेणीची वेतन निश्चिती होते. चाळीस हजार चारशे एस दहा व एक्केचाळीस हजार शंभर एस तेरा दोन्हीमधील फरक फक्त सातशे रुपये इतका आहे. डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी लागलेल्या शिक्षकाचे मूळ वेतन चौवेचाळीस हजार नऊशे म्हणजे एस तेरामध्ये सेल नऊ व जानेवारी दोन हजार सोळा नंतर वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळालेल्या शिक्षकाचे मूळ वेतन एक्केचाळीस हजार शंभर म्हणजेच एस तेरामध्ये सेल सहा होते. एस तेरामध्ये सेल सहा व नऊमध्ये तीन सेल इतका फरक पडत आहे, म्हणजेच तीन वेतनवाढीचा फरक पडत आहे. तसेच त्याच्या वेतनामध्ये आठ पॉईंट एकसष्ट इतकीच वाढ झाल्याचे दिसून येते. हीच वाढ एक एक दोन हजार सोळा पूर्वी वरिष्ठ वेतन श्रेणी लागलेल्यांना सतरा पॉईंट बावीस टक्के इतकी वाढ झाल्याचे दिसून येते. म्हणजेच एकच केडरमधील बेचाळीस ग्रेड पेमधील शिक्षक कर्मचारी यांना समान वाढ मूळ वेतनानुसार होत नाहीये. असा फरक एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर वरिष्ठ वेतन श्रेणी लागणाऱ्या सर्व प्राथमिक शिक्षकांना पडणार आहे. सहाव्या वेतन आयोगामधील पी बी वन मधून पी बी टू मध्ये जाताना इतकीच वाढ झालेली दिसते, जी की समान नाही. प्राथमिक शिक्षकांना पदोन्नतीची संधी नसते. तसेच बारा वर्षानंतर मिळणारी वरिष्ठ वेतन श्रेणी हीच एकमेव वेतनवाढ करणारी असते. निवड श्रेणी ही सर्वांना लागू होत नाही, सेवाज्येष्ठ शिक्षकांनाच त्याचा लाभ होतो. शिक्षकांनाही पदोन्नतीची संधी मिळत नसल्यामुळे त्यांनाही आश्वासित प्रगती योजनेचे दहा, वीस आणि तीस टप्पे लागू करावेत. तर अशा प्रकारे काही त्रुटी आहेत. त्याचबरोबर डी सी पी एसचा सुद्धा अजून निकाल नाही आहे, कारण डी सी पी एसचे बऱ्याच जणांचे खाते अजून बाकी आहेत, तर त्यांचा सुद्धा निकाल अजून बाकी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही त्रुटी आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.